नमस्कार, कसे आहात सगळे? व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट की चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा भाग खूपच छान होता, खूपच मजा आली आजच्या भागात. आणि बघा कसं प्रियाला ना सायलीची माफी मागावी लागली आणि तिला त्याऐवजी शिक्षासुद्धा मिळाली. कल्पना आणि पूर्णाजीसमोरसुद्धा ती तोंडावर पडली आहे. चला तर मग सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आता इकडे सायली लगेच किचनमध्ये येते आणि विमलला बोलते, विमलताई आपण बटाट्याची भाजी करूया आणि पुऱ्या करूया. तुम्ही पटकन बटाटे उकडायला ठेवा, हा मी पटकन मसाले भात करून घेते. त्यावर आता विमल सायलीला बोलते, पण सायलीताई मला हे कळतच नाही आहे की आपण सकाळी बनवलेलं अन्न हे खराब कसं काय झालं? त्यावर आता सायली विमलला बोलते की आता हा विचार करत बसायचा वेळ नाही आहे विमलताई, चला आपण लगेच तयारीला घेऊया. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य कॅफेमध्ये आलेले असतात आणि ते आता तिथल्या एका मॅनेजरला विचारतात, हे बघा मी अर्जुन सुभेदार आणि हा माझा मित्र चैतन्य गडकरी, दोघेही आता आपण ॲडव्होकेट आहेत असं आता दो त्या मॅनेजरला माहिती देत असतात. पुढे आता तो बोलतो की बोला. त्यावर आता अर्जुन बोलतो, हे बघा, त्यात प्रियाचा फोटो असतो आणि ते विचारतात की तुम्ही या मुलीला ओळखतात का? तिथे असलेला एक वेटरचं पूर्ण या दोघांकडे लक्ष असतं. त्यावर आता हा माणूस बोलतो की ह्या आमच्या कस्टमर आहेत का? नाही म्हणजे हल्ली ना याआधी आम्ही हिला पाहिल्यासारखं वाटत नाही. त्यावर आता चैतन्य बोलतो, नाही म्हणजे हल्ली तरी नाही, पण ह्या पूर्वी यायच्या का इथे, म्हणजे दोन वगैरे वर्षापूर्वी? आता ह्या वेटरचं या सगळ्यांच्या बोलण्याकडे लक्ष असतं बरं का. आता तो मॅनेजर किंवा कोणीतरी जो असतो रिसेप्शनिस्ट, तो बोलतो की मला दोन वर्षापूर्वीचं कसं काय आठवणार हो, आमच्याकडे दिवसाला दीडशे दोनशे कस्टमर येत असतात, आता आम्ही कोणाकोणाकडे लक्ष द्यायचं, कोणाकोणाचे चेहरे लक्षात ठेवायचे? त्यावर आता अर्जुन बोलतो की बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही एकदा ह्या फोटोकडे नीट लक्ष देऊन बघा आणि ही मुलगी ह्या कॅफेमध्येच यायची. आता हा रिसेप्शनिस्ट पळत त्या फोटोकडे बघू लागतो आणि बोलतो की नाही साहेब, मला काहीच आठवत नाही आहे. आता अर्जुन बोलतो की ठीक आहे, it's okay, thank you, आणि तिथून निघायला जातो. तितक्यातच त्यांना आवाज देत तो वेटर थांबवतो आणि बोलतो, साहेब एक मिनिट थांबा, मी ह्या मुलीला ओळखतो. आता अर्जुन परत त्या वेटरला फोटो दाखवतो आणि बोलतो, हिला तू ओळखतोस? त्यावर आता हा वेटर बोलतो की हो, ह्या इथे नेहमी यायच्या. त्यावर आता चैतन्य बोलतो की म्हणजे हे आत अजूनही इथेच येतात का? त्यावर आता तो वेटर बोलतो की नाही, मला दोन वर्षापूर्वीचंच आठवतं आहे, त्या इथे नेहमी यायच्या आणि नेहमी त्यांच्याबरोबर कोणीतरी असायचं. त्यावर आता अर्जुन बोलतो की हे तुला कसं काय माहिती आणि तुझ्या लक्षात कसं काय बरं राहिलं हे? त्यावर आता हा वेटर अर्जुनला बोलतो, आम्ही या कस्टमरला कसं विसरणार, ह्या आमच्या सगळ्यात वाईट कस्टमरमधून एक होती हो. मी त्यांना एकदा कॉफी सर्व केली होती आणि ती कॉफी ना थोडीशी थंड होती, म्हणून त्यांनी सगळ्यांसमोर माझ्या थोबाडीत मारली. आता हे ऐकून अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे बघू लागतात आणि त्या वेटरला थोडंसं बाजूला यायला सांगतात. आणि आता त्या वेटरला रिसेप्शनिस्टजवळ घेऊन बोलतात की तुमच्या या वेटरनी आम्हाला सांगितलं आहे की ही मुलगी इथेच या कॅफेमध्ये यायची. आता अर्जुन हे सगळं त्या रिसेप्शनिस्टला सांगत असतो. त्यावर आता हा रिसेप्शनिस्ट त्या वेटरला बोलतो, हो का रे? त्यावर आता तो वेटर बोलतो, हो हो साहेब, तुम्हाला आठवत नाही का, एका कस्टमरने मला थोबाडीत मारली होती, ती हीच मुलगी. आता त्या वे रिसेप्शनिस्टला आठवतं आणि तो बोलतो की हां हां आठवतं आहे. आता अर्जुन त्या रिसेप्शनिस्टला बोलतो, तुम्ही आता तरी मग आम्हाला हेल्प कराल का हो? हे बघा, मी एक केस इन्व्हेस्टिगेट करतो आणि यासाठी ही मुलगी इथे कोणाकोणाला भेटली आहे हे जाणणं मला खूपच गरजेचं आहे. त्यावर आता तो रिसेप्शनिस्ट बोलतो की ठीक आहे, मी काहीही मदत करू, सांगा तुम्ही. आता चैतन्य रिसेप्शनिस्टला बोलतो, आम्हाला हे सी सी टी व्ही वगैरे फुटेज पाहायला मिळेल का दोन वर्षापूर्वीची? आता तो रिसेप्शनिस्ट चैतन्याला बोलतो की हो मिळतील, थोडंसं शोधावं लागेल, तुम्ही माझ्यासोबत या. असं म्हणत आता रिसेप्शनिस्ट दोघांनाही तिथून घेऊन जातो. इकडे आता सायली आणि व विमल छानच असं जेवण बनवत असतात आणि त्या खूपच घाईघाईमध्ये स्वयंपाक करत असतात. सायली पटापट अशा पुऱ्या लाटून घेते. विमल आता सायलीला सगळी भाजीची तयारी करून देते आणि सायली भाजी फोडणी घालते. इकडे आता हा रिसेप्शनिस्ट किंवा मॅनेजर जो कोणी असतो तो आता त्या दोघांनाही एका रूममध्ये घेऊन जातो आणि दोन वर्षापूर्वीचं C C T V footage दाखवतो. त्यामध्ये आता प्रिया बसलेली असते आणि तिथे तिची एक मैत्रीण तिला भेटायला येते आणि ही मैत्रीण दुसरी कोणी नसते बरं का, ही साक्षी शिखरे असते. आता अर्जुन हे बघून बोलतो, हेच हेच हवं होतं आपल्याला, that's it. बघ प्रिया आणि साक्षी एकत्र. आणि हे बघ तारीख बघ चैतन्य, पंधरा दिवस आधी थेट मर्डरच्या, म्हणजे मर्डरच्या पंधरा दिवस आधी ह्या दोघी भेटल्या होत्या. आणि आता त्या फुटेजमध्ये असं दाखवलं जातं की दोघीही खूपच अशा गप्पा मारत असतात. आता अर्जुनच्या हाती खूपच मोठा क्लू लागला. आता अर्जुन याचा कसा उपयोग करेल हे पाहण्यात मला तर खूपच इंटरेस्ट येणार आहे, तुम्हाला सुद्धा येईल ना? आता चला इकडे पुढे आपण स्टोरी वाढवूया. सायली आता छानपैकी पुऱ्या काढून घेते, भाजीला छानपैकी फोडणी देते आणि आता ती समोर आणते जेवण सगळं आणि त्या मदत करणाऱ्यांना वाढू लागते. एक एक करून आता सायली सगळ्यांना ताट वाढते, विमलसुद्धा तिला मदत करत असते. पण आता प्रियाला हे बघणं अजिबात आवडत नसतं आणि ती आपलं थोबाड नेहमीसारखंच ते वाकडंच करते. आता सायली वाढून झाल्यावरती सगळ्यांना बोलते की बघा आता मी सगळ्यांच्या डोळ्यात देखत स्वयंपाक केलेला आहे. आणि ती आता पुढे सगळ्यांसमोर हात जोडते आणि बोलते, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर ती प्लीज पोटात घाला, पण आता प्लीज सगळे व्यवस्थित जेवा, पोट भरून जेवा हां. आता सगळेजण जेवायला घेतात. आता हे सगळे जेवणारे एकमेकांकडे खुणावतात आणि असं बोलत असतात की वा छान झालं आहे, आणि छान अशी मज्जा घेऊन ते सगळे जेवण करत असतात, म्हणजे जेवण नक्कीच स्वादिष्ट झालं असणार आहे. आता त्यामधली एक मुलगी बोलते की अन्नपूर्णा ताई, आम्ही रागाच्या भरात जरा जास्तच बोललो, पण जेवण खूप छान झालं हो. आता पूर्णाजी त्या मुलीला बोलते की हो ठीक आहे, सावकाश जेवा हा तुम्ही. आता दुसरा माणूससुद्धा अन्नपूर्णा आजीला बोलतो, अन्नपूर्णाताई आज तुम्हाला तुमच्या सुनेमुळे अन्नदानाचं खूप मोठं पुण्य मिळालं आहे. विमल आणि सायलीसुद्धा खूपच हसत असतात एकमेकांकडे, पण त्या खूपच आनंदी असतात. आता इथे प्रिया मनात बोलते, सायलीने शेवटी शहाणपणा तो केलाच, पण हरकत नाही, अजून बरेच धमाके बाकी आहेत, असं आता ही प्रिया स्वतःच्या मनाशीच बोलू लागते. आता सगळ्यांचं जेवण झालेलं असतं आणि आता सगळे हे लोकं पूर्णाजीच्या समोर येतात आणि बोलतात, आम्ही सगळे तुमचे आभारी आहोत पूर्णाजी, येतो हां आम्ही. त्यावर आता पूर्णाजी बोलतात, आज खरंच खूप मोठा प्रसंग ओढावला होता, पण देवी आईच्या दयेनं सगळं निभावलं. आता त्यातली एक बाई बोलते की तुमच्या सुनेला तुमची काळजी होती ना, म्हणून सगळं छान झालं.
आम्ही पोटभर जेवलोसुद्धा आणि आम्हाला हे पांघरायलासुद्धा मिळालं. आता ही बाई उघडून बघतच असते पांघरून, तर तिला ते पांघरून फाटलं दिसत असतं आणि ती आता सगळ्यांना दाखवत बोलते की हे बघा माझं पांघरून कसं फाटलं आहे ते. आता एक एक करत सगळेच आपलं पांघरून चेक करत असतात आणि सगळ्यांचंच पांघरून असं फाटकं निघत असतं. आता हे बघून सायलीला आश्चर्यच होतो. आता कल्पना बोलते, एक मिनिट एक मिनिट थांबा सगळे. त्यातला आता एक माणूस खूपच उसळतो आणि तो आता पूर्णाजीला बोलतो, हे काय पूर्णाताई, अन्नपूर्णाताई, हे तुम्ही बरं नाही केलं, तुम्ही काय आम्हाला आमची लायकी दाखवायला बोलवलं काय आज? त्यावर आता पूर्णाजी बोलतात की नाही हो, मला तर यातलं काहीच माहिती नाही आणि खरं तर म्हणजे हे सगळं काय चाललं ना मला तेच कळत नाही आहे. आता ही प्रिया हिला हिचं पोट दुखतं तर हिनं गप्प राहावं ना, पण नाही, ही मध्ये परत बोलतेच आणि ती सगळ्यांसमोर हे दाखवून देण्याचा प्रयत्न करते की हे कसं सायलीने मुद्दाम केलं आहे. ते ती सगळ्यांना म्हणत असते की नाही, हे सगळं सायलीनं मुद्दाम केलेलं आहे. अगं पूर्णाजी, तुझी सगळ्यांसमोर लाज व्हावी म्हणून. प्रिया आता पूर्णाजीला खूपच भडकवून देत असते आणि पूर्णाजीसुद्धा भडकतात आणि असं रागाने सायलीकडे बघू लागतात. तितक्यातच आता सायली प्रियाला बोलते, काय गं प्रिया, तू हे सगळं काय बोलतेस, मी असं काहीतरी का करेल? त्यावर आता एक माणूस बोलतो, अहो हे सगळं मुद्दामच केलं आहे. त्यातली आता एक बाई बोलते, हे तुम्ही बरोबर नाही केलं. आता सगळेच एकामागं एक बोलू लागतात की नाही, हे सगळं तुम्ही बरोबर नाही केलं, खूप चुकीचं केलं आमच्यासोबत. आणि सगळे आता आरडाओरडा करत लागतात. तितक्यातच आता कल्पना सायलीला बोलते, सायली हे सगळं तुझ्यामुळे होत आहे. हा सुभेदारांच्या अब्रूचा प्रश्न होता आणि ह्या सगळ्यांची अब्रू जावी ना म्हणून तू असं केलंस. हे अब्रू जायला हवी म्हणून हे सगळं तुझ्यावरती घेतलंस ना. त्यावर आता सायली बोलते, नाही आई, अहो मी तुमच्या समोरच उत्तम दर्जाचे ब्लँकेट मागवली होती. आता अश्विनही मदत बोलतो आणि सायलीला बोलतो की ही ब्लँकेट्स ना तुझ्या मनासारखीच खराब निघाली आहे. आता सायली अश्विनची सुद्धा समजूत घालत बोलते, नाही हो अश्विन भाऊजी. आता कल्पना त्यामधलं एक ब्लँकेट घेते आणि सायलीला दाखवत बोलते की मग हे सगळी ब्लँकेटं फाटकी निघालीच कशी? सायली आता कल्पनाला बोलते, अहो मला थोडासा वेळ द्या, मी बघते काय कसं झालं ते. त्यावर आता ही प्रिया बोलते, अगं तुला झेपत नाही तर ह्या जबाबदाऱ्या घेतल्यास कशाला तू? आता हे बिचारे मादतकरी थंडी वाऱ्याचेच झोपणार. आणि आता ही सगळ्या मादतकरांना बोलते, दादा खरंच सॉरी हां, तुम्हाला सगळ्यांना सॉरी, आम्हाला माफ करा, हे खरंच खूप वाईट झालं हो. आणि आता ही अशी सिंपती दाखवत असते सगळ्यांना. आता सायलीच्या मनात विचार येतो की हिला गरिबांचा विचार कधीपासून यायला लागला? नाही नाही, इथे नक्कीच काहीतरी पाणी मुरत आहे. हिने चांगली ब्लँकेट्स कुठेतरी लपून ठेवली असेल का? आणि जर हे काम या प्रियाने केलं असेल तर तिने स्वतःच्या खोलीतच ती लपून ठेवली असतील. असे सायलीच्या मनात आता विचार येऊ लागतात. तितक्यातच आता सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी मी आलीच. आणि सायली तिथून निघून जाते. आता पूर्णाजी बोलते, बेजबाबदारी ह्या मुलीला ना काही करायला द्यायलाच नको होतं, बेजबाबदारीचा सारा कडच झाला आहे. आता ही प्रिया मध्ये बोलते, पूर्णाजी अगं माझी पोटदुखी आड आली गं, नाही तर या सगळ्या गोष्टींची जबाबदारी मीच घेतली असती. कमीत कमी अशी सुभेदारांची लाज तरी गेली नसती ना. नाही आता ह्या सुभेदारांच्या नावाला किती किंमत आहे हे बरं त्या सायलीला कसं माहीत असणार ना. आणि परत आता ती सगळ्यांसमोर नाटकं करू लागते, दादा ताई मी सगळ्यांना परत एकदा माफी मागते, मी तुम्हाला सगळ्यांकडून एकदा परत माफी मागते हां, प्लीज आम्हाला माफ करा, चिडू नका तुम्ही आमच्यावरती, असं आता ती सगळ्यांना म्हणत असते. आता सायली इकडे प्रियाच्या रूममध्ये येते आणि ती ब्लँकेट्स तिने तिथे लपवली आहे का नाही ती चेक करत असते. सायली आता ह्या प्रिया आणि अश्विनची पूर्ण खोली चेक करते पण तिला तिथे काहीच सापडत नाही.
आता सायली सगळी शोधाशोध करवण्याची थांबते आणि बोलते, प्रियाला जर ब्लँकेट्स लपवायची असेल बरं तर ती कुठे लपवणार? हां, अशा कुठल्या ठिकाणी जिथे कोणीही जाणार नाही आणि कोणालाही ते ब्लँकेट्स लवकर सापडणार नाही. आता सायलीच्या एकदम लक्षात येतं म्हणजे, आणि ती आता हॉलमध्ये येते. इकडे आता प्रिया बोलते, खरंच जे काही झालं ना ते खूपच दुर्दैवी आहे, पण या घरातून कोणीच रिकामं जाणार नाही. हां, मी सुभेदारांची धाकटी सून आहे, मी काहीतरी करते असं आता ती चांगुलपणाचं नाटक करत असते. आणि ती आता कल्पना आणि पूर्णाजीला बोलतात की आई पूर्णाजी, मी लवकरच नवीन ब्लँकेटची ऑर्डर देऊन येते. हां, करू का लगेच? थोड्या वेळाने येतीलच ते. त्यावर आता पूर्णाजी बोलते की चालेल बाळा, आता आपल्याला तेच करावं लागेल. आता कल्पनाला खूप बरं वाटतं आणि ती बोलते, बरं आहे, आज तन्वीमुळे या सगळ्यांना ब्लँकेटसुद्धा मिळणार, ते पण नवीन. आता ही प्रिया बोलते, मी सुभेदारांच्या नावाला डाग नाही लागू देणार. हां, मला एक जागा माहिती आहे, मी पटकन तिथून ऑर्डर करते. आणि आता ही प्रिया आणि अश्विन एक साईडला जातात आणि कोणाला तरी फोन लावत असतात. इकडे आता सायलीच्या लक्षात येतं आणि ती बरोबर स्टोअर रूममध्ये येते आणि सगळीकडे कपाट वगैरे उघडून ती चेक करत असते, पडद्याच्या मागे, कपाटाच्या आत. आता तिथे जे जुनं कपाट असतात ज्यामध्ये आता ह्या प्रियाने ती ब्लँकेट्स कोंबून टाकली असते सायलीला, तिथे ती ब्लँकेट्स सापडतात. आता हे ब्लँकेट्स बाहेर ओढत सायली बोलते की ही नक्कीच प्रियाचं काम आहे शंभर टक्के. आणि सायली लगेच ती ब्लँकेट्स घेऊन बाहेर येते आणि ती सगळ्यांना दाखवते, हे बघा, ही मी आणलेली ब्लँकेट्स आहे, आता सगळ्यांनी आपापल्या हातातले ब्लँकेट्स खाली ठेवा. आता प्रियाला हे बघून खूपच धक्का बसतो. आणि आता सायली पूर्णाजीला बोलते की पूर्णाजी घ्या हे ब्लँकेट्स आणि तुम्ही दान करा. आता अश्विन मध्ये पडतो आणि बोलतो, एक मिनिट, ही ब्लँकेट्स कुठून आली आता? सायली आता प्रियाकडे बघत बोलते की कोणीतरी हे स्टोअररूममध्ये मुद्दामच लपवून ठेवली होती. आणि आता सायली पूर्णाजीला ते सगळे ब्लँकेट्स मदत करांना दान करायला लावते. सायली आता स्वतःहून पूर्णाजीच्या हातात सगळे एक एक करून ब्लँकेट्स देत असते आणि पूर्णाजी त्या ब्लँकेट्स आता सगळ्यांना वाटप करत असते. आता ह्या प्रियाच्या मनात विचार येतो की मी ब्लँकेट्स इतकी व्यवस्थित लपवून ठेवली होती तरी ह्या सायलीला कशी काय भेटली? आता माझा शेवटचा वार तरी नीट बसायला हवा. इथे आता छान सगळ्यांना ब्लँकेट्स वाढून झालेली असतात. आता प्रियाचं तोंड खूपच पडलेलं असतं. सगळेजण आता पूर्णाजीला बोलतात की खूप उपकार झाले तुमचे, आम्ही सगळे निघतो आता, असं म्हणत आता सगळे एक एक करून बाहेर पडू लागतात. तितक्यात जो व्यक्ती पहिल्यांदाच बाहेर पडत असतो त्याचा पाय जोरातच काचेला लागतो आणि तो जोरात ओरडतो, आई गं. सगळे आता पाहतच राहतात की हे काय झालं आहे ते. आता प्रियाला खूपच आनंद होतो हे बघून. आता सायली लगेच धावत येते आणि बोलते, काय झालं अरे बाई? आता हा माणूस बोलतो, अहो इथे किती काचा पडल्या आहेत. आता सायली त्या व्यक्तीला अशी समोर घेते आणि बोलते, विमलताई लवकरच खुर्ची घ्या आणि हळद आणा. आणि आता सायली या माणसाला खुर्चीवर बसवते आणि आता त्या माणसाची जखम बघत सायली विमलला बोलते की जखम खूप मोठी आहे हो, पटकन आता तुम्ही फर्स्ट एडचा बॉक्स घेऊन या. विमल आता बॉक्स घ्यायला जाते आणि सायली या माणसाच्या पायाला आता छान अशी पहिले हळद लावून घेते. पूर्णाजी बोलतात, अरे परमेश्वरा हे काय चाललंय? सायली आता पटकन सुपडी घेऊन येते आणि सगळी काचा त्यात भरते. आता ही कल्पना हे सगळं दृश्य बघत बोलून दृश्य बघत असते आणि ती बोलते, पण हे काचा इथे आलेच कसे? आता त्या काचांकडे बघत सायली बोलते की काहीच कळत नाही आई.
मी तर हे सगळं साफ केलं होतं. आता ही प्रिया लगेच मला तोंड मारते आणि बोलते, साफ केलं होतं की मुद्दाम तिथे तू काचा टाकली होतीस? प्रिया आता लगेच तिथे समोर येते आणि बोलते, मी मी काचा टाकलेत का? ए प्रिया, हे काचं नीट बघ, हे आपल्या घरातल्या ग्लासचे काचं आहेत. सायली आता ते काच सगळ्यांना दाखवत बोलते, आणि असाच एक ग्लास घेऊन तू त्या डायनिंग टेबलवरती बसली होतीस. विमलताईंनी तुला यातच मीठ साखर पाणी घालून दिलं होतं, आठव. आता हे ऐकून प्रिया शॉकमध्येच जाते. सायली आता पुढे बोलते, यातले पाच ग्लासेस अजूनही टेबलवरती आणि हा बघ, हा सहावा ग्लास तो तुझ्या हातात होता मगाशी. आता सगळे हे ऐकून गप्पच बसतात. आता प्रिया सायलीला बोलते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की मी मुद्दाम हे ग्लास फोडला आणि तिथे नेऊन टाकले हे काचं? आणि ती आता गयावया करत नाटकं करत रडते आणि बोलते, आई पूर्णाजी बघा ना, ही सायली काही आरोप टाकते माझ्यावर. पूर्णाजीला आता ते खरं वाटतं आणि ती बोलते, ह्या सायलीला काही करता येत नाही ना म्हणून ती तुझ्यावर अशी आरोप टाकते. आता अश्विनसुद्धा रागातच सायलीकडे बघतो. कल्पना आता प्रियाला बोलते, तन्वी पण मगाशी जेव्हा आपण डायनिंग टेबलवरती बसलो होतो ना तेव्हा तो तसा ग्लास तुझ्याच हातामध्ये होता. अगं मग तो तुझ्या हातून पडला तर तू तसं सांगायचंस ना. अश्विन आता कल्पनाला बोलतो की मम्मा हे तू बोलतेस. त्यावर आता कल्पना बोलते, अरे मी काही तिच्यावर आड वगैरे घेत नाही आहे, पण अरे तो ग्लास मगाशी खरंच तिच्याच हातात होता. आता कल्पना प्रियाला विचारते, तन्वी अगं तो फुटला का गं तुझ्या हाताने? आता ही प्रिया घाबरतच बोलते, नाही नाही माझ्या हातून काहीच फुटलं वगैरे नाही असा ग्लास वगैरे. त्यावर आता सायली बोलते, आता खोटं बोलण्याचा प्रयत्नच करू नकोस हां प्रिया. त्यावर आता प्रिया बोलते, मी खोटं बोलते आहे? पुढे आता सायली बोलते, बरं मला एक सांग, तुझ्या हाताला जखम कशी काय लागली गं? आता सगळेच सायली या प्रियाच्या हाताकडे बघू लागतात. आता सायली बोलते, काच लागला. अश्विन आता प्रियाचा हात हातात घेतो आणि ती जखम बघू लागतो. सायली पुढे बोलते, कारण तो ग्लास फोडताना ना सगळ्यात पहिली जखम त्या काचेची तुला लागली आणि त्यानंतर तू ते सगळी काचं तिथे पसरवली. आता काय गं, तुला वेगळा पुरावा हवा का यासाठी पण? अश्विनला आता काही समजतच नसतं काय सुरू आहे ते आणि कल्पनासुद्धा आता प्रियाकडे बघतच राहते. त्यावर आता सायली बोलते, याला म्हणतात चोराच्या उलटा बोंबा. हे बघ प्रिया, सुभेदारांच्या नावाला गाळगोट लागेल असं मी कधीही वागणार नाही, पण आज तू ते केलंस. आता पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी बाळ खरं आहे का हे? त्यावर आता प्रिया नाटकं करत बोलते, पूर्णाजी मी हे मुद्दाम नाही केलं गं, माझ्याने चुकून झालं असेल. अगं मला आत्ता आठवतं आहे की मी पाणी पीत पीत तिथपर्यंत गेले आणि माझ्या पोटातनं अचानक कळ आली आणि तेव्हा हातातून माझा ग्लास निसटला गं. अरे माझं लक्ष कसं काय राहिलं नाही? त्यावर आता पूर्णाजी बोलते की अगं मग विमलला काचा भरून टाकायला सांगायचे ना बाळा. त्यावर आता प्रिया बोलते, अगं सांगणारच होते पण तितक्यात हे सगळेजण इथे आले ना, मग माझ्या डोक्यातून निघून गेलं गं. आणि ती आता सगळ्यांसमोर नाटकं करत असते, मला माफ करा हा, माझ्या तब्येतीमुळे नाटकं झाले. आता इथे मला हे कळत नाही आहे सुभेदारांच्या लक्षात कसं काय येत नाही आहे. सायली इतकं ओरडू ओरडू सांगते आहे की बघा हिच्या हातात काच लागलेला आहे वगैरे, तरीही ही सुभेदार म्हणायला तयारच नसतात. पण आता पुढे खूपच मजा येते हां. आणि सायली बोलते, प्रिया आज तुझ्यामुळे आपल्या घरातल्या पाहुण्यांना ही दुखापत झाली आहे, मग फक्त सॉरी म्हणून कसं चालेल? हे घे, तू तुझ्या हाताने मलमपट्टी कर त्यांना. आता प्रियाला हे ऐकून धक्काच बसतो आणि ती मनात बोलते, ई मी या रस्त्यावरच्या माणसांच्या पायाला हात लावायचा का? आणि आता ते काच लागलेल्या व्यक्तीकडे बघून असं कसं तरीच तोंड करते. त्यावर आता सायली बोलते, अगं ये ना, मला माहिती आहे तुला पुण्याचं काम करायला किती आवडतं ते. आता या प्रियाला चांगलं बनायचं तर नाटक करायचंच असते, त्यामुळे तिचा नाईलाज असतो आणि ती आता सगळ्यांना बोलते, हो ठीक आहे मी करते. आणि आता प्रिया सायलीजवळ येत असते. सायली आता प्रियाला बोलते, तू जे जे काही केलं ना त्याचं प्रायश्चित्त तुला करावंच लागेल, कारण तुझी गाठ सुभेदारांच्या मोठ्या सुनेशी आहे. आणि आता सायली मस्त तिची मजा बघत असते. प्रिया आता ती हिसकतच त्या सायलीच्या हातून तो बॉक्स घेते आणि असं कडूमडू तोंड करूनच त्या माणसाच्या पायाच्या जखमेवर ती लावू लागते. सायलीला आता हे बघून खूपच आनंद होतो आणि खूपच हसायला येतं. इकडे आता रात्रीची वेळ होते. सगळे मातकरी आपापल्या घरी गेलेली असतात. आता कल्पना अश्विन आणि प्रियाला बोलवत बोल म्हणते की या या बसा. त्यावर आता हा अश्विन विचारतो, काय झालं मम्मा? कल्पना बोलते, अरे बसा तर. तितक्यातच आता अर्जुन आपल्या कामावरून येतो आणि बोलतो, गुड इव्हनिंग एव्हरीवन. पण त्याच्याकडे आता कोणीच लक्ष देत नाही. आता सगळ्यांसमोर येऊन अर्जुन बोलतो की ठीक आहे तन्वी, मम्माजी, पूर्णा हॅप पूर्णाजी हॅप्पी गुढीपाडवा, काही चाललंय? त्यावर आता सायली अर्जुनला आवाज देते आणि बोलते, अहो इकडे या. आता अर्जुन बोलतो, बायको तू किती छान दिसतेस, असं म्हणत आता तो सायलीजवळ येऊन बसतो. इकडे आता कल्पना बोलते, अरे तुम्ही बसा ना, उभे का आहेत? आणि अश्विन आणि प्रियाला ती बसायला सांगते. अश्विन आणि प्रिया आता खाली बसतात. आता ही कल्पना त्या दोघांनाही ओवाळते आणि आता ती त्या दोघांना म्हणते की तन्वी, अश्विन, हा तुमच्या लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आहे ना, त्यामुळे हे खास तुझ्यासाठी, असं म्हणत आता कल्पना प्रियाच्या हातात एक असा बॉक्स देते. त्यामध्ये काहीतरी ज्वेलरी असते. आता कल्पना प्रियाला तो बॉक्स उघडायला सांगते. आता प्रिया तो बॉक्स उघडते आणि बोलते, वाह किती छान आहे. आणि तिला भानच नसतं आणि ती बोलते, हे किती तोडायचं आहे? त्यावर आता कल्पना बोलते साडेतीन. कल्पनाला आता प्रश्न येतो आणि ती बोलते, पण का गं? त्यावर आता ही प्रिया बोलते, काही नाही, सहज विचारलं. आता पूर्णाजी बोलते, अगं सुभेदारांच्या सुनेला असा घसघशीत दागिना नको का? बघ हा दागिना तुला शोभून दिसेल. आता प्रिया मनात बोलते, सुरुवात तर खूप मस्त झाली, या तिजोऱ्याच्या किल्ल्यात इतक्या नाहीत तर नाही, असा माल माझ्याकडे येत राहायलाच हवा तोपर्यंत. आता अश्विन बोलतो, आणि माझं गिफ्ट कुठे आहे? माझंसुद्धा लग्नानंतरचा पहिलाच पाडवा आहे. आता पूर्णाजी बोलतात, इतकी सुंदर बायको तुला मिळाली आहे ना, छान बायको, हेच तुझं गिफ्ट. अश्विन आता हात हसतच बोलतो की हां हे बरोबर आहे, पण आता अर्जुनला हे बिलकुल पटलेलं नसतं. अश्विन आणि प्रिया दोघे मिळून आता पूर्णाजीच्या पाया लागतात आणि त्यानंतर कल्पनाचा कल्पनाच्या पाया लागतात आणि दोघांचाही आशीर्वाद घेतात. कल्पना आता त्या दोघांनाही बोलते, आता लवकरात लवकर माझ्या मांडीवर नातवंड पाहिजे हं मला, माझ्या मांडीवर आता लवकरात लवकर नातवंड खेळू द्या, तसं म्हणत आता ते दोघांनाही आशीर्वाद देत असते. दोघेही आता हसू लागतात. आता ही हा अश्विन कल्पनाला बोलतो, मम्मा हा आशीर्वाद तू स्वतःला देतेस असं वाटतंय मला. अर्जुन आता डायनिंग टेबलवरती उठून उभा होतो आणि समोर येतो आणि बोलतो, मम्मा, पूर्णाजी, I think तुम्ही एक गोष्ट विसरलायत, या घरात तुमची मोठी सूनसुद्धा आहे, जी नवऱ्याच्या आधी तुमचा विचार करते, तुमच्यावर प्रेम करते.
आणि आता तर मम्माने घरातलं सगळं जबाबदाऱ्या तिला दिल्यात आणि तिने त्या न चुकता पार पाडल्यात. पण सणाच्या दिवशी गिफ्ट देण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा तुमच्यासाठी फक्त तुमची धाकटी सूनच असते, असं आता अर्जुन तन्वीकडे बघत बोलत असतो. आता सायली अर्जुनला बोलते, अहो मी काही बोलत नाही आहे, मग तुम्ही हे सगळं का बोलताय? आता अर्जुन बोलतो, कारण तुम्ही हे सगळं कधी बोलणारच नाही आहात, मग कुणाला तरी हे सांगायला हवं ना की या घरातली माणसं चुकतायत, असं म्हणत अर्जुन आता कल्पना आणि पूर्णाजीकडे बघून बोलतो. आणि आता तो पुढे बोलतो की राग आणि हेट्रेड हे दोन गोष्टी माणसाला किती बदलून टाकतं ना, त्याचं ही माझी फॅमिली कशी जिवंत उदाहरण आहे. आणि हे त्याचं बोलणं अगदी बरोबर असतं. ह्या लोकांनी आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय ना खूपच ताणलेला असतो, त्यामुळे ते आता सायली आणि अर्जुनचा रागरागच करत असतात अजूनही. आता सायली अर्जुनला समजावत असते, तितक्यातच आता कल्पना बोलते, काय गं हे बोलायला तू अर्जुनला भाग पाडलंस, मग काय गं सायली आता तू नाटकं कशाला करतेस? आता प्रिया मधातच आपलं तोंड मारते आणि खाली आपला चेहरा करते सिंपती गेन करायसाठी आणि बोलते, माझ्या नशिबातच काही नाही आहे, आनंद बिलकुलच नाही आहे माझ्या हिश्श्यात. म्हणजे बघा ना, तुम्ही इतक्या प्रेमाने मला आज इतक्या प्रेमाने नेकलेस दिला आहे, पण त्याला गालबोट लागलंच. अर्जुन आता प्रियाला बोलतो की तुझ्या नेकलेसबद्दल मी बोलतच नाही आहे तन्वी, आणि काय गं तुला एक काय दहा नेकलेस मिळू दे, मला काहीच फरक पडत नाही, पण घरातल्या मोठ्या सुनेला तिचा मान मिळायलाच हवा. तर आता सायली अर्जुनला बोलते, अहो दोन वर्षापूर्वी जेव्हा लग्न करून मी या घरात आले होते तेव्हा ह्या सगळ्या मानाच्या गोष्टी मला दिल्याच होत्या, आणि आईनी तर माझं किती कौतुक केलं होतं, तुम्ही विसरलात का? आता कल्पना बोलते, तेव्हा ती माझी चूक झाली होती आणि आता त्याची आठवण करून द्यायची काही एक गरज नाही आहे. प्रिया आता बोलते, अगं आई गरज कशी नाही आहे, गरज आहे ना. आणि ही शेवटी सिद्ध कसं करणार की ही या घराची मोठी सून आहे आणि मला या घरात काहीच किंमत नाही, सगळे दागिने तिलाच मिळावे आणि मला काहीच मिळू नये असं वाटतंय तिला, असं म्हणत आता प्रिया आपलं तोंड वाकडं करते. अर्जुन आता बोलतो की माझी बायको असं काही एक म्हणत नाही आहे. त्यावर आता अश्विन बोलतो, पण तुला हे करायला कोण भाग पाडते हे मला चांगलंच माहीत आहे. पूर्णाजी आता अर्जुनला बोलते की अर्जुन तू असा नव्हतास कधी आणि इतका उद्धटपणा तुझ्या स्वभावात कधीच नव्हता. आता अर्जुन बोलतो, आणि तुमच्या स्वभावातसुद्धा इतका कडवटपणा कधीच नव्हता. आणि तो आता पूर्णाजीला बोलतो की पूर्णाजी तू तर नेहमी सगळ्यांची फेअर वागत आली आहेस. अख्ख्या पनवेलमध्ये मी ऐकत आलो आहे की अन्नपूर्णा सुभेदार कधीच कोणावर अन्याय होऊ देत नाही, मग स्वतःच्या मोठ्या नातसुनेवर तू अन्याय का करायला लागलीस? आता सायली अर्जुनला बोलते, अहो सणाच्या दिवशी हे सगळं व्हायलाच हवं का? अर्जुन बोलतो, मग कधी बोलायचं? अश्विन आता मध्ये पडतो आणि बोलतो, कधी बोलायचं? अरे नेहमी तूच तर बोलतोस, आणि आज तर काय माझ्या बायकोला दागिना मिळाला ना म्हणून तुझ्या पोटात दुखलं असेलच. आता लास्ट टाईम प्रियाने अश्विनला भडकवलं असेल ना म्हणूनच कदाचित अश्विन असा आणखीच उद्धट बोलत असतो आणि वागत असतो. आणि पुढे आता अश्विन अर्जुनला बोलतो, आणि काय ही गोष्ट लक्षात घे, आमचं लग्न ना खरं आहे, तुमच्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे, म्हणून हे सगळं आम्हाला मिळतं आहे.
आता प्रियासुद्धा होला हो मिळवत असते आणि आपली मान डोलावत असते. अर्जुनला आता हे ऐकून खूपच राग येतो आणि आजचा भाग इथेच संपतो. आता पुढचे भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन आता मिळालेला पुरावा सायलीला दाखवतो आणि तो सायलीला बोलतो की साक्षीच्या पुरावे साक्षीच्या विरोधात हे असे पुरावे मिळवून आपण तिला अडकवू शकतो. इकडे आता महिपत बोलतो की अर्जुनला या चक्रव्यूहात ओढवण्यासाठी आणि अडकवण्यासाठी मला त्याच ताकदीचा योद्धा लागणार. आणि तितक्यातच आता ही वकिलीन म्हणजेच दामिनी देशमुख हिची अशी छान एंट्री आपल्याला बघायला मिळते. आता ही अभिनेत्री खूपच सुप्रसिद्ध आहे बरं का. ते आता सगळ्यांना आपल्याला उद्या पाहायला मिळेल. आता मालिकेची खूपच उत्सुकता वाढणार आहे. सगळे आता मीडियावाले तिच्या जवळ येत असतात आणि बोलत असतात, दामिनी ताई, दामिनी ताई, आम्ही असं ऐकलं की तुम्ही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हरवणार आहात. त्यावर आता ही वकील बोलते, म्हणजेच दामिनी बोलते की ॲडव्होकेट दामिनी देशमुख हे कोणाला हरवण्यासाठी नाही तर स्वतः जिंकायसाठी लढत असते. काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.